दासोपंत स्वामी महाराज की जय. सब संत की जय. गो माता की जय. भारत माता की जय. आर्य सनातन <clears throat> वैदिक हिंदू धर्म की जय. सद्गुरु श्री आनंद स्वामी महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ. मंगलमूर्ती मोरया. नु परत यावरी शस्त्रे घेऊनी आम्हावरी आले अभाव परोपरी आमुचा कराया. ऐसे हे गुण आतताई यया मारिता दोष नाही, परंतु श्रीकृष्णा ऐकई एक आली. आणि अर्जुनाच्या तोंडून जे पंचीकरण रूपक दासोपंत सांगतात त्या रूपकामध्ये अर्जुन जीव आणि त्याचे स्वगुण म्हणजे त्याचे स्वजन. हे स्वगुण कोणते तर ते आतताई सगुण आहेत, स्वगुण आहेत आणि ते प्रत्यक्ष ब्रह्मसुखाला त्या जीवाला पारखे करणारे आहेत, ते सुख नासवणारे आहेत आणि ते गुण ब्रह्मसुखाला ब्रह्मानंदाला बाधक ठरणारे आहेत. आणि म्हणून या ठिकाणी आणि त्याही वर दासोपंत वर्णन करतात, नु परत यावरी, त्याच्याही उपर त्याच्याही पुढे जाऊन शस्त्रे घेऊन आम्हावरी, हे गुण हातामध्ये शस्त्र घेऊन आले अभाव परोपरी आमुचा कराया. पराभव करण्यासाठी हे सगळे स्वगुण शस्त्र हातामध्ये घेऊन जीवाच्या अंगावर धावून आले. रूपक असं आहे की कौरव हे स्वगुण आहेत आणि पांडव हा जीव आहे आणि म्हणून पुढे वर्णन करतात दासोपंत, ऐसे हे गुण आतताई, आणि असे हे आतताई गुण यया मारिता दोषु नाही. जो प्रश्न अर्जुनाच्या मनामध्ये निर्माण झाला होता, जी शंका त्याच्या मनामध्ये उपस्थित झाली होती की माझ्याच स्वजनांना मी कसं मारावं, आणि म्हणून त्याचं उत्तर इथे भगवंतांनी दिलंय. ते म्हणतात, ऐसे हे गुण आतताई, हे तुझे स्वजन म्हणजे तुझे हे विकार आहेत, हे षडविकार आहेत, जे तुला प्रत्यक्ष ब्रह्मसुख पाहू देत नाहीत, त्याची भेट घेऊ देत नाहीत, तो आनंद तुला मिळवू देत नाहीत, ते मिळू देत नाहीत. आणि म्हणून हे आतताई गुण यया मारिता दोषू नाही, यांना मारलंस तर त्याचा दोष लागणार नाही. परंतु श्रीकृष्णा ऐकई एक आहे. हे भगवंतांनी सांगितल्यानंतर अर्जुन असं म्हणतो, हो खरंय की यांना मारल्यानंतर दोष लागणार नाही, हे भगवंता श्रीकृष्णा, परंतु एक गोष्ट माझ्या मनात आहे, ऐकशील का? ऐक. मारिता यया गुणाते मारिले होये साधनाते, साधन मारे आमुते पापाश्रयील. आता या गुणांना मारायचं म्हणजे काय, तर साधनेला मारण्यासारखं आहे, साधन प्रक्रियेलाच मारण्यासारखं आहे. आणि हे साधन प्रक्रियेला मारणं म्हणजेच ते प्रत्यक्ष माध्यम जे साधन प्रक्रियेचं आहे ते साधन प्रक्रियेचं माध्यम म्हणजे ही इंद्रिय, ज्ञानेंद्रिय, कर्मेंद्रिय, तीच आपल्याला त्यांना जर मारलं तर त्या मारण्याने पाप माथी बसेल का, की पापाचा आश्रय केल्यासारखं होईल का? त्याच्या मनामध्ये पुन्हा एक पुढची शंका उपस्थित झालेली आहे. पुढे आणखी काय दासोपंत वर्णन करतात पुढच्या भागामध्ये, आत्ता इथे थांब. आनंदे दत्तात्रय देवदेव श्री सर्वज्ञ दासोपंत स्वामी महाराज की जय, सब संतन की जय, गो माता की जय, भारत माता की जय, सद्गुरु श्री आनंद स्वामी महाराज की जय, आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की जय. जय जय रघुवीर समर्थ. मंगलमूर्ती मोरया.